आयला किती गोर आहे अजून.
असेल ना वरी. हे बघ, जे आपण एजंट कडे चाललोत का ते ह्या इलाक्यामध्ये लय फेमस आहे.
हा हा,
आतापर्यंत लय लोकांची लग्न लावून दिली.
वाटा पण लावली असतील.
काय?
काय नाही, चल. हे बघ, माझी ना इकडे यायची इच्छा अजिबात नाही, पण फक्त तू लय फोर्स केला म्हणून मी आलो.
हा
की असल्या लोकांना ना आपण सपोर्ट नाही करायला पाहिजे बघ.
हा, हे बघ, आपलं भागलं म्हणजे बाद झालं, बाकीच्यांचं काय करायचंय रे?
ही काय अशा वृत्तीमुळे तर ही लोक पोचलीत ना. हिला किती काय बाबा अजून.
ते बघ साहेब तिथं बसलेत,
आईला मला वाटलं याचे पाय जमिनीवर असतील, पण हे लय चढलाय.
मार्केट आहे त्यांना. रस्ता लयच खडतर आहे रे.
अरे रस्ताच काय, लग्नाची प्रोसेसच खडतर रे, जमवण्यापासून निभवण्यापर्यंत.
हा का? हे बघ, तिथे गेल्यावर तू काहीच बोलायचं नाही, काय जे बोलन ते मी बोलन, तू फक्त मान हलवायची. हा अशी. चल.
आता भरडा, तुम्हाला जसं भरडायचंय आले तुमच्या सुईला. आता खायला नाही त्याचे पाय धरायची पाय आली.
नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार. मी लेवल झाला तुमची वाट बघतो.
झाला उशीर थोडा आलो.
मुलगा लय सभ्य वाटतोय, शहाण्या माणसामुळे एक शब्द पण नाही बोलत.
हो, मुलगा लय सभ्य आहे. अख्ख्या गावात नाही याच्यासारखा मुलगा.
सर्वात महत्वाचा मुद्दा, तुम्हाला मुलगी पण दाखवली आहे. आता आमची फीच बघा.
किती?
सध्या तुम्ही पंचवीस हजार रुपये द्या आणि तीन लाख रुपये दोन तीन दिवसात द्या.
बर बर.
ए बुटक्या, तुझ्या बापाने तरी बघितलं होतं तीन लाख तीन लाख काय ते किती शून्य असते तीन लाख.
ए पोराला आवर आवर
थांब जरा.
पोरा, हे असं वाजलं बरोबर तर मला बोलू आणि त्याला लढलं राहिले.
अरे तुमच्यासारख्या असल्या भामट्या लोकांकडून लग्न होण्यापेक्षा ना नाही झालेलं बरं.
शांत शांत.
आता मी वाटलं पोरा तू लढतच होत. तू बी आम्हाला याच चालतोय. आता तू लढतच होत, तू मला मारतो ना.
अरे घे बघून घे, गणेश भाकरे नाव आहे आपलं. चल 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 जा, काय करायचे कर.
हा चल बाई.
आज मेरे भाई की शादी को लड़की देखने जाना है.
अय ताई, अरे एकटीच उगवली का काय? चांद मामा कुठे आहेत?
तुला मागं दिसेना होय?
होय, मला नाही ना दिसून, चष्मा लावतो हा. अरे कुठे आहेत? सांडले का लवणले?
काय ते रस्ता खराब होता, तिथं आपटलं का काय काय माहित.
अयो लय आपटलं गाड्या. आई आई सगळे पेलेले उतरले. कुठे आहे गाड्या मी?
दाजी लय अंग दुखतंय का?
नाही नाही, पण दुखतंय जरा जरा.
चला नाही तर दवाखान्यात टोचून येऊ.
त्याची काय गरज नाही, अर्धे घेतली की होते.
आता तुम्ही घेऊ नका अर्धी, नाही तर तुमच्यामुळे आम्हाला व्हायची सर्दी. पाहुणे म्हणून चाललोत ना, जरा पाहुण्यासारखे राहा. ताई पुरीचं घर आलेलं दिसतंय, दे बरं पावडर, पावडर लावतो.
उचलले.
अ बाबा कुठं चालले?
आलो आलो आलो, थांबा थांबा जरा.
मला वाटलं पुरीचं घर आलंय, इथं म्हाताराला मुतायला आलंय.
हो, थांबा थांबा थांबा, रस्ता नाही आता, पाय पाय जावं लागेल आपल्याला इथून. हा लावा लावा इथं गाड्या.
कुठं लावू का?
लावा.
बाबा
अरे पोरांनो, इकडं वाट नाही आता, पाय पाय जावं लागन, गाड्या जात नाहीत तिकडं.
बर बर.
गावात जायत नाही गाड्या?
नाही जात. माझ्या माग माग चला आता तुम्ही.
किती लांब आहे अजून?
काय इथं जवळ आहे, चला.
जवळ?
हा हा, फिर ते डोंगर आहे ते.
लय डोंगरात आहे बघा.
बाबा रस्ता सगळा असलाच आहे काय?
हम्म बोला. असलाच आहे बाबा, काय म्हणावा आता.
चल ना बाबा नीट.
खायला मला तर काय कळना गड्या. इकडे म्हातारा कुठं चालले पोरगी हे बघायला, इथं कुठं दाखवते काय काय रस्ता.
रस्ता आहे का काय हो?
चल चल बाबा, ए प्रवीण
दाजी चला राव, नीट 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 चला जरा माणसागत
काय डोंगरात
अलीकडून अलीकडून. हा चला चला
चला हळूच. बाबा काय पोरगी बघायला आणले का गुरु गुरुडोर सांभाळायला आणले काय कळनाच मला.
हळू चला बाबा, चला चला, दमाने चला, रोड बराबर नाही.
असला रस्ता आणि ती चल इकडे गाड्या पुढे दिसायला लागल्या. इकडे कसं काय आपण आलो काय इकडे परत?
काय तमाशा झालाय बाबा, परत गाड्यापाशी जण नेले म्हातारे. बाबा ते आपण परत इथं चालूत ना, हे आपल्या गाड्या इथंच लावल्यात आपण.
हा अरे अरे कसं काय मी वाट विसरलो का काय?
आईला मेलं गड्या, एक तर आधीच उशीर झालाय.
लय दिवस झालते राव गावाला जाऊन त्या.
गाडी तर इथंच आहे.
कस काय झालं मला बी माहित नाही.
आर गाड्यापाशी घेऊन आले म्हातारा आपल्याला.
यायला लय झालं गाड्या आता, अवघड झालं.
म्हाताऱ्याने वाट ती परत तिथं आणलंय. अवघड झालं गाडी आता.
काय करावं आता?
आता रस्ता मग आहे का लक्षात?
रस्ता कुठे आहे नेमका मग?
काय मी तर विसरून गेलो, लय दिवस झालते येऊन इकडं.
आता लय पंचायत केली बाबांनी.
कुणाला तरी विचारू, कोणीतरी आलं तर बघू आता. कुणाला विचार
आता इथं कुणी दिसत
चला दे ना दाना करा.
हो ना, हेच वाट होती हो. कस काय विसरलो काय की.
काय काय वेळ आहे बा?
काय नाही, रस्ता हुकलोत आपण.
काय नाही तर दुकान आहे पुढे अर्धी भेट.
हा
चला
कोणी भेटलं कोणी भेटलं तर विचारा विचारा
हा
चला चला,
गावात.
बरं बरं, आला आपल्याला अर्धे चौथं घ्यायला.
हा चौथी घेऊ चला.
चला चला.
इकडेच आहे का पण?
हो हो इकडंच होत.
बाबा पोरगी कशी असू द्या, काळे असू नकटे असू द्या, जशी असेल तशी त्याला करून द्या.
बर बर.
हा
तुला असला गोंड्या सोन्यासारखा नवरा करून दिला आणि मला कसली पण चालेल का? मला लग्नच करायचं नाही, चाललो मी.
ए बाबा तसं नको करू बाबा.
जाऊ दे मला, जाऊ दे.
नको बाबा, नको ऐक, नको नको ऐक ऐक नको.
नाही नाही लग्न नाही करायचं मला, लग्न नाही करायचं.
अरे
काय मग सकाळ धरून मी दमलो, आवाज चलू
तसं नको करू बाबा, इतके दिवस झाले आता आम्ही बी दमलोत ना. आता आले सर चल
बघत ना
ते गाडीवर किती वेळ झाला गाडी चालितोय चालितोय, गाडीवर व्हायला दमलोय, चलतोय व्हायलाच.
ना, बघूत ना कसं आहे. जाऊ दे बाबा आता तू चल, नको यायला करू, चल.
काय सकाळ धरून भूक बी लागली मला सगळं.
तसं नको करू बाबा, शाने गाणे तसं करू नको.
बघू आपण काय
अरे पोरा असं येडे येऊन नको करू, लय मस्त पोरगी आहे ती.
अरे चांगली असते पोरगी. हा बघते काय म्हणते. हा
म्हातारे बाबा म्हातारे बाबा, पोरगी खरं दिसाय चांगली ना?
आज नंबर एक आहे म्हणलं तर हेमा मालिनी, आलिया भट, जया प्रदा, श्रीदेवी, दीपिका पादुकोण,
कोण पाडलं?
अरे ते हिरोनीचं नाव आहे बाबा,
हा हा हा,
हिरोनीचं नाव आहे तुला माहिती का?
दीपिका पादुकोण.
असं होय.
हा
या सगळ्या कचरा हिच्या समोर.
ताई थोडी पावडर दे का?
धर.
पाहिलं पावडर पावडर निघाला लवकर. नाही तुला नसती, मला मी पसंत झालो पाहिजे नवरी मुली राव.
तू कशाला लावतो?
चला ए तुम्ही लावू नका, चला. बाबा किती लांब आहे अजून?
हा हे काय जवळ.
व्हायला काय झालं दाजी?
ह्यांना काय झालं? काय झालं याला?
कमून बसले.
काय झालं दाजी? टप्पाला बसली काय?
हा टप्पालाच बसलोय.
आयला किती चांगल्या मनाचे दाजी माझे, माझ्यासाठी एवढा त्याग करतो तुम्ही.
अरे बाबा चप्पल तुटली, चप्पल.
चप्पल काय, चला घ्या वर गाडीत. आलो आता जवळ घर.
नाही मला चप्पलच पाहिजे, चप्पल.
उठा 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 दाजी राव, उठा दाजी,
नाही नाही
चला,
उठा उठा.
नाही नाही,
काय डोक्याला ताण
कुठे गेला
चप्पलच पाहिजे मला.
कुठं चला,
करून दिलाय माझ्या तुम्ही.
नाही
आईला लग्नाला जायचंय, पोरगी बघायला, आणि ह्यो काय ताप झालाय.
मी येणारच नाही.
किती टाइम लावायला लागलेत
चला
दाजी
राव.
कुठे बी
धरा बुट घाला माझे, पण चला
ते कुठं
घाला त्यांची चला.
घाला बुट घाला
झाला.
काय डोक्याला ताण करून दिला होता माझ्या हे?
घाला बुट घाला घाला.
बुट्ट
चपला ते फेकून तिकडं आता.
खायला काय तमाशा आहे बाबा.
याला मुलाच्याच पायात बुट नाही का?
खायला लय ताप झाला बाबा. हे लटूच ते पायाला कसं चालावं आता. फुगीरपणा दिलोय, बूट दिलाय दाजीला, पण अवघड झालंय आता. खायला लटूच ते बाबा. दाजीला बूट देऊन लय करकासा केला गड्या. लटू असतंय. देवा कर काहीतरी कृपा दृष्टी. हायला आता कसं बरोबर वाटतंय. चपलेची खरी किंमत अनवाणी चालणाऱ्या माणसालाच कळते. हिरवा निसर्ग हा भवतीने जीवन सफर करा मस्तीने. अरे बाबा
कुठं बाबा कुठं?
बाबा कुठे आहेत?
आयला म्हातारा कुठं गेला गाड्या?
अचानकच काय?
हा कुठे गेला?
अरे तिथं मागे एक डगर होती, रो- रोड खराब होता, तिथं अटकले तर नाही ना?
कुठे गेले गडे म्हातारा? होय इथेतला का बाबा? अ बाबा चला, इथं काय करता?
काय चला, मला सोडून पळून गेले सगळे की सगळे.
कायला आम्हाला वाटलं तुम्ही यंगले असताना वर.
काय येंगले असताना आणि काय
चला
असं असतं का कुठं म्हाताऱ्या माणसाला सोडून जायचं?
चला चला.